श्रीराम विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय कनाशी येथे दिनांक 22/7/2025 रोजी पालक शिक्षक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यास विद्यालयाचे सन्मान्य प्राचार्य के. एम. पवार हे अध्यक्षस्थानी, तर देवळा एज्युकेशन सोसायटीचे संचालक आदरणीय पी. वाय. जाधव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. सुरुवातीला विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत ईशस्तवन सादर केले. त्यानंतर सन 2024-25च्या वार्षिक अहवालाचे वाचन संजय गवळी सर यांनी केले. पालक मेळाव्याचा हेतू जे. टी. बत्तीशे सर यांनी विशद केला. प्रमुख पाहुण्यांचा शॉल, श्रीफळ देऊन प्राचार्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या मेळाव्याचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी पालकांचा सहभाग वाढवणे व शाळा पालक यांच्यात संवाद साधणे हे होते. तसेच त्यांची एकूण प्रगती, शिस्त, उपस्थिती यावर चर्चा करण्यात आली. पालकांच्या प्रश्नांची उत्तरे प्राचार्य के. एम. पवार यांनी दिली. हा पालक मेळावा यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमासाठी गावातील नागरिक, कनाशीचे सरपंच अशोक चौरे, उपसरपंच सौ वैशाली शिरसाट, अंबादास देसाई, सुधाकर पाटील, पी. सी. पाटील, मंदाताई शेजोळे तसेच सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर बंधू उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोसावी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन जे. टी. बत्तीशे यांनी केले. Girna varta न्यूजसाठी अमित बोरशे, कनाशी.